हिमायतनगर येथील श्री परमेश्वर देवस्थान ट्रस्ट कमिटीच्या यात्रा महोत्सवात भव्य शंकरपट स्पर्धेला आज सुरुवात झाली. पंधरा वर्षानंतर हिमायतनगर शहरातील श्री परमेश्वर देवस्थान ट्रस्ट कमिटीच्या यात्रा महोत्सवात भव्य शंकरपट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. त्यामुळे शहरात उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. या यात्रा महोत्सवातील शंकरपट स्पर्धेचे उद्घाटन आमदार माधवराव पाटील जळगावकर यांच्या हस्ते करण्यात आले.
नियोजन मी तरी कुठं पाहिलं नाही, असं उत्कृष्ट नियोजन आपण या ठिकाणी केलं. आपलं जेवढं कौतुक जेवढं त्या ठिकाणी केलं तेवढं कमी आहे. आणि या ठिकाणी कार्यक्रमाला आपल्या परमेश्वर ट्रस्ट कमिटीचे उपाध्यक्ष आमचे बंधू महावीर श्री श्रीराम श्रीमाळ दादा आणि सर्व दादा कमिटीचे सदस्य, कारण मला या ठिकाणी कोणाचं नाव माहित नाही अशातला विषय नाही, सगळ्याचे नाव पाठ आहेत, सगळे प्रेमाचे सगळे लोक आहेत, म्हणून सगळ्याच या ठिकाणी उपस्थित ज्येष्ठ मंडळी, युवक मंडळी, विशेषतः युवकांचे खूप या ठिकाणी मनापासून मी आभार मानतो, त्यांनाही शुभेच्छा देतो. आणि या स्पर्धेमध्ये भाग घेतलेले भाग घेणारे सर्व शंकरपटातील जोडीदार जोडीचे मालक सर्व मालकांना सुद्धा शुभेच्छा देतो. कारण स्पर्धा म्हणलं की हार जीत चालत राहते, कारण स्पर्धा म्हणले त्याच्यात हार जीत राहणारच, कोणी जिंकणार कोणी हरणार, त्याच्यामध्ये प्रत्येकाने या ठिकाणी जिंकलो म्हणून लई उत्साह करायचा नाही.